दहा वर्ष झालं माझं जुगाड काउन्सिलिंग सेंटर म्हणून फाउंडर डिरेक्टर आहे. जुगाडमध्ये बरेच ॲक्टिव्हिटीज होतात, बरेच वेगवेगळे विषय आम्ही हाताळतो. पण हे करता करता असं लक्षात आलं की स्मृतिभ्रंशाचं प्रमाण पण वाढत चाललेलं आहे आणि त्याची जाणीवच नाही बरं का स्मिताताई. आणि हे जाणीव करून देण्याचं मग आम्ही तसं म्हटलं तर वसा उचलला की सगळे लोक आपल्या शरीराचा पूर्ण व्यायाम करतात, मला ब्लड प्रेशर नको, हार्ट अटॅक नको, डायबिटीज नको, सांधेदुखी नको, हे सगळं चालू असतं.
हं. बरोबर.
स्टेप काउंटर सुद्धा रोजच्या रोज चालू असतं, बायकांचं सुद्धा किचनमध्ये असले तरी.
हो, हो, हो.
पण मेंदूसाठी काही आपल्याला काम करावं लागतं, व्यायाम करावं लागतं, आठवणी ठेवावं लागतात, ह्याच्याबद्दल कल्पना फार कमी होती. म्हणून मग आम्ही dementia मध्ये सर्टिफिकेशन म्हणजे कोर्सेस करून घेतले आणि मग dementia ची सुरुवात केली. तर dementia ला जाणं, प्रत्येकाला dementia होतो असं नाही. तर जाण्याआधी मला थोडंसं ज्येष्ठत्वाबद्दल बोलायचं आहे. काय बरं ज्येष्ठत्व किंवा म्हातारपण असं जर आपण साध्या लँग्वेजमध्ये जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर एकदम सोपं आहे. जसं आपल्याला म्हणतो शैशव, तारुण्यावस्था, प्रौढावस्था, ही सगळी अवस्था येतात आणि जातात बरं का, पुढच्या स्टेपला आपण जातो. आणि म्हातारपण किंवा ज्येष्ठ ज्येष्ठत्व ही एक नैसर्गिक अवस्था आहे, निसर्गानं दिलेली आहे. फक्त थोडी धास्ती वाटते लोकांना एवढ्यासाठी की हे येतं आणि नेतं, <laughs> मागे काही राहत नाही.
अरे <laughs>
मग खरं म्हणजे आयुष्याचं इतके वर्ष कष्ट केलेले, सगळं आपली पुंजी आपल्याला त्या अवस्थेत मिळत असते आणि ती किती खरं म्हणजे एन्जॉयबल अवस्था आहे. माझी अचिव्हमेंट बघायला मिळते, मी केलेले संस्कार बघायला मिळतात, समाजात केलेल्या गोष्टी बघायला मिळतात, असं प्रत्येक जण करत असतो. हा, आणि मग त्यावेळेला आपण जास्त ऊर्जा घ्यायची, जास्त एनर्जी घ्यायची आणि खूप चांगल्या पद्धतीनं स्वतःला असं प्रेझेंट करायचं की बघणाऱ्यांना असं वाटलं पाहिजे, अरे म्हातारपण असं ग्रेशियसली झालं पाहिजे बरं का.
हो.
<laughs> बघ <laughs>
<laughs> किती छान, किती छान कल्पना. <laughs>
त्यामुळे असं नाही अगदी व्यवस्थित अप टू डेट आवरून बाकी सगळं आपण करतोच आहे. ज्येष्ठत्व ही नैसर्गिक क्रिया आहे. रोनाल्ड काय म्हणतात ज्येष्ठत्वाबद्दल बेसिकली की it is ageing is very natural process where we have to protect it, promote it and enjoy the thing. म्हणजे हे जो आहे emotionally and healthy and happy ageing हा टॅगलाईन आपल्या आयुष्याचा राहायला पाहिजे.
हं. हो, हो, हो.
भावनिक आरोग्य उत्तम राहिलं पाहिजे. आणि हे सगळं करताना आपल्याला ज्येष्ठत्वामध्ये चार पाच गोष्टींचं फक्त लक्षात ठेवायचं आहे.
हो, हो.
एक, आपल्याला शारीरिकरित्या तयार करायचं आहे स्वतःला, ज्याच्यामध्ये सगळ्या पद्धतीचे एक्सरसाइज आले, म्हणजे श्वसन संस्थेचे, पचनक्रियेचे, परत स्केलेटल सिस्टम आम्ही म्हणतो त्याचे, युरिन युरोजेनायटल सिस्टम आहे ह्याचं, हे सगळं करता करता ब्रेनबद्दल पण व्यायाम करणं खूप महत्त्वाचं आहे, जे आपण पुढे डिस्कस करणारच आहोत. शारीरिक एकदा झालं की मानसिकरित्या आपल्याला तयार करायचं आहे. स्वतःला मानसिकरित्या तयार करताना सगळ्यात महत्त्वाचं काय लागतं की मनस्वास्थ्य म्हातारपणी.
कारण म्हातारपण प्रत्येकाचं वेगळं असतं हो. कुणाला एक मूल असतं, कुणाला मुलगा मुलगी असतं, कुणाला दोन मुलं आहेत किंवा बऱ्याच लोकांची मुलं परदेशात जाऊन आहेत किंवा ज्यांची मुलं आहेत ते आई वडिलांच्या जवळ राहत नाहीत किंवा बरेच पार्टनर सिंगल आहेत.
हो.
मग मी जन्माला आले तर म्हातारी मीच होणार आहे आणि शेवट मला माझ्याबरोबरच घालवायचा आहे.
बरं.
जर तर माझं मला माझ्याबरोबरची कंपनी एन्जॉय करायला एकदा आयुष्याला कळले किंवा बाकीच्या गोष्टी खूप अशा नगण्य होतात. सेंटरमध्ये येणारे सिनियर सिटीजन बद्दल आम्ही जेव्हा बोलतो, बघतो त्यांच्याशी, तर असं लक्षात येतं की त्यांचं मनस्वास्थ्य त्यांच्यापेक्षाही दुसरे आपल्याबद्दल काय बोलतात, कशी प्रतिक्रिया देतात, काय चर्चा करतात, ह्याच्याबद्दल खूप डिस्टर्ब झालेलं असतं बरं का.
हां, हं. हां, हां, हां.
कारण कुठेतरी अशी भावना चालू असते की माझं वेटेज कमी व्हायला लागली, माझी किंमत कमी होते, पूर्वीसारखं मला करत नाहीत लोक, टेक it granted करतायत.
हो. हं, आई गं! खरं आहे, खरं आहे.
<laughs> मग हे जर मनस्वास्थ्य आपलं चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला भावनिक बुद्ध्यांक आपल्याला वाढवता आलं पाहिजे, जो मृत्यूपर्यंत आपण वाढवू शकतो.
<laughs> बरं.
आणि ते एकदा इमोशनल कोशंट वाढलं की खूप हलकं होतं ज्येष्ठत्व. शारीरिक झालं, मानसिक झालं, आर्थिक तयारी तर सगळेजणीच करून ठेवलेला असतो. पण ह्या आर्थिकमध्ये मला ज्येष्ठांना जरूर एक सल्ला द्यावा वाटतो की आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की सिनियर्स जे आहेत ते आर्थिक डिसिजन मेजॉरिटी टाइम्स इमोशनल घेतात. मग माझ्या नातवाची मुंज आहे म्हणून मी काढून एवढे हजार रुपये दिले आणि ते मला पुढे लागणार आहेत ह्याचं कल्पना नसते आणि पुढे लागेल त्यावेळेला हाल होतात ना.
हं, हं.
त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना, आर्थिक निर्णय घेताना शक्यतो भावनिक गुंत्यात न अडकता प्रॅक्टिकली निर्णय घेतला तर फार उत्तम. शारीरिक झालं, मानसिक झालं, आर्थिक झालं आणि बौद्धिकमध्ये आपण dementia, बौद्धिक स्मरणशक्ती, स्मृतिहरण होणे किंवा स्मृतिभ्रंश होणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बुद्धीशी रिलेटेड आहेत, आकलनशास्त्राशी रिलेटेड आहेत, त्या गोष्टी आपण बोलणारच आहोत. संसारिक आणि सामाजिक स्तरावर. संसारिक स्तरावर एकदा आपल्याला इंटरपर्सनल रिलेशनशिप म्हणजे काय कळलं किंवा इमेज फॉर्मेशन एकदा कळलं की आपले एकमेकांच्या बरोबर नातेसंबंध खूप सुंदर, सुदृढ, आयुष्यभर आनंददायी राहतात. आणि मग सामाजिक स्तरावरती मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे, तो घरी बसून चालत नाही किंवा ती घरी बसून चालत नाही. पिंजऱ्यात एकदा पक्षी बांधून ठेवला की पंखात बळ असलेलं सुद्धा ते विसरून जातं नंतर.
हं.
त्यामुळं शक्यतो समाजामध्ये जाणे, कुठल्याही मंडळाला जॉईन होणे आणि तो एक तुमच्या दिनचर्याचा भाग असला पाहिजे की मी हास्य क्लबला जाईन, मी वाचन कट्ट्याला जाईन किंवा मी वॉकला जाईन आणि तिथे गप्पा मारेन. आणि गप्पा काय असं खूप अभ्यासवाले पाहिजे तसं काय नाही, तुम्ही सांग साध्या रेसिपीपासून पॉलिटिकली काय चालू आहे कुठल्याही विषयावरती तुम्ही बोलू शकता. मग असं जर आपले टप्पे ठरवून घेतले आणि ह्याची पूर्वतयारी वय वर्ष चाळीस पासून जर सुरुवात केली आपण तर मग आपलं जे काही ज्येष्ठत्व आहे ते खूप सदुपयोगी ठरेल. असं शारीरिक, मानसिक, आर्थिक शिवाय संसारिक आणि सामाजिक स्तरावरती जर तुम्ही स्वतःला घडवलं तर आपली ज्येष्ठत्वाची जी व्याख्या आहे ती नैसर्गिक क्रिया आहे. ह्याच्यामध्ये आपण हॅपी आणि हेल्दी म्हणजे इमोशनली हेल्दी अँड हॅपी असं आपलं लाईफ ह्याच्यामध्ये पुढे शेवटच्या क्षणापर्यंत चालू शकेल. स्मिताताई, आता तुम्ही विचारत होता dementia किंवा स्मृतीभ्रंश ह्याच्याबद्दल आपण थोडंसं गप्पा मारूया बरं का आता.
हां, कारण कसं झालं मॅडम, टेक्निकल आम्हाला काही समजत हां, त्यामुळे मी म्हणजे अ, थोडंसं आपल्याला सगळ्यांना समजेल असं थोडंसं सांगितलं तर जास्त ते लोकांना हे म्हणजे बरं बरोबर होईल लोकांसाठी, चांगलं कळेल त्यांना.
हं, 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 हं. नक्की. हां. Okay, okay. आता dementia म्हणा किंवा स्मृतीभ्रंश, स्मृतीहरण होणे, साध्या अगदी भाषेत विसरभोळेपणा, हे प्रत्येक म्हाताऱ्या व्यक्तीला होतं असं नाही बरं का.
हं.
पहिल्यांदा घाबरून जायचं नाही, माझं वय झालं म्हणजे मला स्मृतीभ्रंश होणारच आहे.
हां.
कुणाला होऊ शकतं? ज्यांची आकलन शक्ती, कॉग्निटिव्ह म्हणतो आम्ही, ती जर खराब व्हायला लागली की dementia होऊ शकतं.
हं. हो, हो.
आणि dementia चं स्मितताई आम्ही अवेअरनेस एवढ्यासाठी करतो की खूप लोकांना ना फोर्थ स्टेजला गेल्यानंतरच कळतं, अरे आपल्याला Alzheimer झालेला आहे.
हं.
मग ह्या स्टेजला जायच्या आधी सुद्धा आधी जर समजलं तर आपण बऱ्याच लोकांना वाचवू शकतो, आहे तिथे अरेस्ट करू शकतो.
हं.
आणि अगदी साध्या भाषेत म्हटलं तर आकलन शक्ती कमी होते, त्याच्यावर दाखवायचं. पण होतं का हा प्रश्न तुम्हाला जसं विचारलं जातं ना.
हं. हां, हां, की का होतो?
हो हो, का होतं याचं कारण असे जगभरातले काही पॉइंट्स काढलेले आहेत की ह्याचा जर एक्सेसिव्ह यूज झाला किंवा ह्याच्यात जर कमी वापर झाला तर होऊ शकतो. राईट फ्रॉम आपल्याला समजा dementia चे चार पाच कारणं आहेत, त्या पाचही कारणांचे एकत्र जर आपण केलं तर त्याच्यामध्ये राईट फ्रॉम अल्कोहोल कन्झम्पशन म्हणजे दारू पिणे जर जास्त प्रमाणाच्या बाहेर होत असेल तर नक्की त्याचे परिणाम मेंदूवर होणारच आहेत, कारण तो ब्लड ब्रेन बॅरियर म्हणून एक असतं, क्रॉस करणारी गोष्ट आहे.
हं. हं, हं. हं.
त्याच्यानंतर ब्लड प्रेशर असेल आपल्याला, त्याची औषधं आपण व्यवस्थित घेत नसेल किंवा ब्लड प्रेशर मॅनेज करत नसेल तरी सुद्धा आपल्याला होतं. सगळ्यात महत्त्वाचं कारण जगातलं एकच आहे की पडल्यामुळे, मेंदूला इंजुरी झाल्यामुळे, इजा झाल्यामुळे आपल्याला हे सगळं dementia चे पुढचे प्रकार सुरू होतं.
मग तरुण लोकांना पण पडल्यावर वगैरे होऊ शकेल का?
तरुण लोकांना कम्पॅरेटिव्हली इन the sense तेवढ्या भागातली इंजुरी झाली, विषय संपला. dementia प्रॉपर जो होतो तो पन्नासच्या पुढे, अलीकडे चाळीसचे थोडे केसेस आहेत.
अच्छा.
पन्नासच्या पुढे जर आपण बुद्धीचा वापर कमी करायला लागलो तर ह्या गोष्टींवरती नक्की त्याचा
हां. हा खूप महत्वाचा बुद्धीचा वापर पाहिजे.
<laughs> आपल्याला देवानी बुद्धी दिलेली आहे तर त्याचा वापर करण्यासाठीच दिलंय ना.
<chuckles> हं, खरंय, खरंय.
नाहीतर रिटायरमेंट झालंय म्हणून पेपर वाचणे, हास्यकट्टा करणे, टीव्ही बघत बसणे, पॅसिव्ह ऍक्टिव्हिटी जेवढे वाढतील तेवढे हे सगळे इंटेलिजन्सला प्रॉब्लेम होत जायला लागतो.
हो. अच्छा.
आणि ह्याच्याबरोबर आपल्याला डायबिटीस आहे, ओबेसिटी आहे, आपण लॅक ऑफ एक्सरसाइज म्हणतो, आम्ही हे करत नसेल, किंवा असं म्हणतात की आर्टरीस्क्लेरोसिस आहे, अथेरोस्क्लेरोसिस आहे, हे मेडिकलचे काही शब्द आहेत. पण अशा बऱ्याच गोष्टींच्यामुळे साधा Alzheimerचा होतो, parkinsonचा होतो. महत्वाचं कसं आहे की dementia मध्ये Alzheimer dementia जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये की ब्रेनमध्ये काही ॲबनॉर्मल प्रोटीन्स तयार होतात आणि ते प्रोटीन्स एकमेकांवर चिकटल्यामुळे त्यांचा एक गोळा तयार होतो आणि तो जिथे चिकटेल तिथला सेंटर काम करायचं थांबतो.
हं. बरं. हो, किती सोपं सांगितलं तुम्ही मला आता.
<laughs>
म्हटलं आधीचे शब्द बघून बापरे म्हटलं. <laughs> हां, हां, कळलं.
आता समजा साधा प्रोटीन दाखवायचा आहे तर हा प्रोटीन असेल तर तो असा थोडासा ॲबनॉर्मल वागतो.
अच्छा.
हा,
हां, हां.
ब्रेनमध्ये.
आता गंमत अशी आहे की आपल्या सगळ्या ब्रेनला की स्वतःवरती काम करायला आपण झोपायला गेल्यानंतर ते युजली म्हणतात बघा तीन तास आधी जेवा म्हणजे पचनक्रिया होले झालेली असेल, ती वस्तुस्थिती खूप खरी आहे.
हो, हो, हो. हो.
आणि जर आपण झोपायला गेल्यानंतर आपल्याला झोप व्यवस्थित लागली का मेंदू काय करतं की हे उरलेले सगळं कचरा सगळ्या सिस्टममधनं काढायला सुरू करतं. म्हणजे पोटातलं काढेल, लंग्समधलं काढेल, जिथे त्याला ॲबनॉर्मल ॲक्टिव्हिटी दिसते हे सगळं काढेल.
हं.
आणि मग सगळ्यात शेवटी स्वतःला स्वच्छ करायला म्हणजे क्लीन करायला जातं.
हं.
त्यावेळेला मोस्ट ऑफ the time जे फोल्डेड आहेत त्यांना सरळ करण्याचा प्रयत्न करतं ते.
बरं.
पण हे सगळं केलं की आपल्याला आजारच होणार नाही.
हो.
पण ह्याच्या मुळाशी काय माहिती की झोप लागली तर हे मेंदू करू शकतो ना.
हं.
मग झोप लागणं किती महत्वाचं आहे.
अच्छा.
जर झोपच लागली नाही तर ह्यातली कुठलीच प्रोसेस होणार नाही आहे.
हो.
आणि मग मॅक्सिमम झोप लागत नाही याचं कारण सिनियर सिटीजन लास्ट मोमेंट पर्यंत स्क्रीन बघतच पेंगत असतात.
हं, हं.
स्क्रीन बाहेर ठेवणे, वेळेवर जेवणे, वेळेवर झोपणे, झोपता झोपता जे काही मनाचे श्लोक आहेत ते म्हणणं, हे सगळं खूप गरजेचं आहे.
हो. हं, हं.
आपल्याला रमण महर्षींपासून, विवेकानंदांपासून, रामदास स्वामींपर्यंत आपल्याकडे इतकी सगळी धरोहर आहे की त्यातलं काहीही आपण वापर करत नाही आणि जाऊन परदेशात काय चालू आहे ह्याच्याबद्दल आपण अभ्यास करत असतो.
हो. खरं आहे. अगदी, अगदी. मोबाईलमुळे खूप अ, प्रॉब्लेम व्हायला लागले ॲक्चुअली.
<laughs> त्यामुळे शांत झोप लागणे, मनासारखी झोप लागणे, आपण झोपायला जाण्याच्या आधी आपली बेडरूमची तयारी करणे, लाईट म्युझिक ठेवणे, अर्धा तास आधी जाऊन तिथे रिलॅक्स होणे बॉडी आणि मग झोप लागणं हे खूप खूप महत्वाचं आहे.
खरोखर प्रॉब्लेम व्हायला लागले. हं, हं. हं.
आणि त्याच्यावर सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
हं, हं. हं.
झोपेसाठी जे डेल्टा वेव्ह लागतात तसे आपल्याकडे खूप स्तोत्र आणि श्लोक आहेत, त्याच्यावरती काम केलं तरी सुद्धा खूप फायदा आहे म्हणत आहे.
ते म्हणत राहायचं. हं.
म्हणजे आपोआपच जनरेट होतं आणि झोप लागतं, म्हणजे ब्रेनला पण हे होतं.
हो. नाही ते म्हणण्यापेक्षा मोबाईलवर लावून चालू होतं.
<laughs> परत ते मोबाईल ऑफ करा.
मोबाईलवर ध्यानाचे व्हिडिओ ते राहते बाजूला.
खरंय खरंय <laughs>
असं आणि त्यातनंच ऐकायचं. आपल्याला येतंय ते राहिलं बाजूला.
खरंय.
आणि मानसिक बदल सांगताना माझा एक विषय राहिला होता, त्याला आम्ही रेग्युलरमध्ये म्हणतो हॅल्युसिनेशन पण होतात बरं का ह्या लोकांना, भ्रम व्हायला लागतं.
हं. हां.
तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे गंमत नाही म्हणत, पण माझे एक पेशंट असे होते, रात्री उठून पन्नास कप चहा करून ठेवले, भाऊ येणार आहे आणि त्याचे सगळे लोक येणार आहेत, लग्नाला जायचंय आपल्याला, आणि चहा नुसतं केला नाही, करून ठेवून दार उघडून दुपार रात्री तीन वाजता कट्ट्यावर बसून वाट बघायला लागले, अजून का आले नाही, अजून का आले.
अय्या! अरे बापरे! अरे बापरे! किती भयानक आहे हे.
आणि भयानक ना, आणि ह्याची कल्पना नसल्यामुळं घरातल्या लोकांना असं का वागते ही, म्हणजे हा प्रश्न पडला.
हां.
म्हणजे हा सगळे भास इतके होतात ना त्याच्यामध्ये, इल्युजन्स पेक्षा हॅल्युसिनेशन खूप असतात, त्यामुळे त्याची पण आपल्याला दखल घेतली पाहिजे.
हो. हं. हो. आणि मॅम म्हणजे ठीक आहे पडल्यामुळं आणि आपली अ, शुगर, डायबिटीज ह्याच्यामुळे म्हणजे आणखीन काही कारणं आहेत का, की जे अव्हॉइड करू शकतो आपण अशी?
हं. नक्की नक्की. आता आपण सुरुवातीला बरेचसे कारणं सांगितलेले आहेत, पण महत्वाचे एक दोन चार कारणं व्हिटॅमिनची डेफिशियन्सी, व्हिटॅमिनची डेफिशियन्सी असेल तर नक्की आपण तिकडे सोडियम पोटॅशियम इम्बॅलन्स असेल तर, आणि ह्याच्याबरोबर ब्रेनमध्ये काही ट्युमर्स झाले असतील तर, मग हे सगळे टेम्पररी dementia साठी घेऊन जातात आणि परत त्यांना आपण रिव्हर्ट बॅक करू शकतो.
हां. अजून अजूनही आहेत का? हो. हं. बरं. हं. हं. हं, हं.
आणि मला पब्लिकला म्हणजे प्रेक्षकांना हे सांगावं वाटतं की मेडिसिनच्या साईड इफेक्टनी सुद्धा आपण इकडे वाटचाल करू शकतो बरं का.
म्हणजे
आहे काउंटर सेलवरती जे मेडिसिन घेतलं जातं, सेल्फ मेडिकेशन, आपलं आपण औषधं घेतात आणि ह्याच्यातून सुद्धा पुढे आपण इकडे वाटचाल करू शकतो.
अच्छा. ओके. मग बिनधास्त घेत असतो आम्ही.
<laughs> किती घेत असतो.
<chuckles>
आणि जनरलाइज स्मोकिंग आहे, एअर पोल्युशन आहे, आपण जर खूप एअर पोल्युटेड एरियामध्ये राहत असेल तर ह्या सगळ्यांचे चेंजेस त्याच्यावरती होत असतात.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे एवढे विषय लक्षात ठेवले तरी सुद्धा खूप झालं.
हां.
हां.
<unintelligible> की Alzheimer, parkinson आणि हे dementia हे तिन्ही एकत्र का?
हं. हं. हं.
एक आहे का?
अ, थोडंसं त्यात बदल आहे. Dementia is umbrella term, छत्रीसारखं आहे.
अच्छा.
त्याच्या खाली ही पाच गोष्टी आहेत. पहिलं ज्याला म्हणतो मी फ्रंटो टेम्पोरल dementia आहे, नंतर येतो लिव्ही बॉडी dementia म्हणून, Alzheimer's dementia, parkinson आणि हंटिंग्टन्स, पुढे त्याच्यातले आणखीन वेगवेगळे प्रकार सुरू होतात.
हां. हां. अच्छा. म्हणजे हे त्यातलाच प्रकार आहे.
अगदी आपण फक्त स्मृतीभ्रंश लक्षात ठेवलं तरी सुद्धा खूप झालं.
हां, हां.
डिस्कशनमध्ये आपल्याला काय लक्षात येते की बाबा आपलं पूर्ण शरीर जर आपण तंदुरुस्त ठेवलो तर आपल्याला होण्याची शक्यता फार कमी आहे. आणि रेग्युलर व्यायाम, व्यायाम कशाचे केले पाहिजेत? बॅलन्स पण केले पाहिजे.
हं.
म्हणजे जे तुम्हाला मॅडम पुढे दाखवतील, स्मिता मॅमनी शूटिंग केलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे व्यायाम ज्याच्यामुळे आपल्याला बॅलन्स व्यवस्थित सांभाळता येईल, आपलं पडण्याचं how not to fall ह्याचं टीचिंग घ्यावं लागतं.
हं. हं.
आणि तसं जर आपण ठेवलो तर पडण्याचं प्रमाण कमी झालं तर ब्लिडिंग होण्याचं आतल्या बाजूला, ब्लिडिंग झालं की तेवढे सेंटरवरती परत परिणाम होतो प्रेशर आणि या गोष्टींवर.
हं. म्हणजे शारीरिकदृष्ट्या पण फिट राहिलं पाहिजे, की आपलं तोल-बिल जाऊ नये, कुठे लागू नये आणि मानसिक तर आहेच.
फायर. हो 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 आहेच आहेच.
त्या ते तर मेन आहे गोष्ट सगळी.
<laughs>
आणि अ, म्हणजे याची सुरुवात साधारण कशी होऊ शकते काय?
अ, सुरुवात असं जर म्हटलं ना, सुरुवातीला अगदी आमच्याकडे एक कॉमनमध्ये आम्ही असं म्हणतो की फर्स्ट ह्याला फक्त लक्षात राहत नाही, हां?
हं.
म्हणजे काही काही गोष्टी विसरतात, आता म्हातारपणात कसं आहे, एखादी गोष्ट विसरली की दुसऱ्या दिवशी वगैरे आपल्याला ती जोर दिली त्या दिवशी संध्याकाळी वगैरे सुद्धा, तरी सुद्धा ती लक्षात येते बाबा विसरले म्हणून.
हं. हं.
पण इथे काय होतं, विसरलं की लक्षात येत नाही. आणि दुसरी गोष्ट, विसरलेली वस्तू चुकीच्या ठिकाणी विसरलेली असते.
हं. हं. बरं.
म्हणजे माझ्याकडे परवा एक सांगत होते पेशंट की आजीला dementia झाले हे ओळखले कसं, की आजी रोज दही चार ठिकाणी लावून ठेवत होती रात्री, तिला आपण दही लावलं हे लक्षातच राहत नव्हतं.
हं. बरं. अच्छा. म्हणजे परत-परत लावायचं का?
आणि मग त्यांच्या <laughs> परत परत लावायच्या आणि मग त्यांच्या लक्षात आलं हे त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
अगो बाई गं!
dementia आपण ओळखू शकतो कसं, रिमाइंडर सारखे द्यायला लागतात किंवा रिमाइंड करावं लागतं, अरे तुम्ही किल्ली तिथे घेतलाय, चष्मा तिथे ठेवलाय, किंवा बाहेर आपण जाताना कडी लावलो.
हं.
हे रिमाइंडर्स फर्स्ट स्टेजला आपल्याला कॉन्स्टंटली लागतात आणि मग आपल्याला लक्षात यायला लागतं की बाबा ही प्रोसेस इकडे सुरू आहे.
हं.
आणि मग नंतर आपल्याला सेकंड स्टेजमध्ये माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर असं जरी आपण साध्या लोकांसाठी म्हटलो, सेकंड स्टेजमध्ये आपल्याला हँड केअर म्हणजे दुसऱ्याची मदत लागते बरं का स्मिताताई.
हं. हं.
म्हणजे बॅलन्स हे असतो जाण्यासाठीच्या गोष्टी, कुठे चालायचं आहे, करायचं आहे, मदत लागणार आहे जेवायला, खायला, भरवायला. म्हणजे Alzheimerच्या फोर्थ स्टेपला जाईपर्यंत ज्या गोष्टी आहेत त्या मदत लागणार आहे.
हं.
आणि ज्या वेळेला आपण थर्ड स्टेजचा विचार करतो की ते सिव्हिअर कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट असं म्हटलं जातं.
मग अ, ह्या सगळ्या प्रोसेसला साधारण किती म्हणजे पिरियड जातो?
हां. राऊंड अबाउट बघा दहा ते पंधरा वर्षाचा कम्प्लीट कालावधी कालावधी आहे, भरपूर आहे.
दहा ते पंधरा वर्ष म्हणजे भरपूर आहे तसा. हं.
आणि पहिल्या तीन चार वर्षातच जर आपल्या पहिल्या तीन स्टेजमध्ये लक्षात आलं तर आपण खूप चांगल्या पद्धतीनं वाचवू शकतो.
हं. पण क्युरेबल आहे का?
नाही होणार. ह्या जगात कुठेही औषधं नाही आहेत आणि जे काही औषधं आहेत ते खूप महाग आहेत.
अगदी.
आम्ही सगळे पॅथीवाले लोक औषधं देतात, मेडिसिन्स देतात. शक्यतो फर्स्ट, सेकंड, थर्ड स्टेजमध्ये असेल तर आपण ते अरेस्ट करू शकतो, आहे ती स्टेज वाढवू शकतो, शेवटच्या स्टेजला जाऊ नये ह्याची आपण काळजी घेऊ शकतो.
हं. हं. हं, हं.
अगदी शेवटच्या स्टेजला गेलं की मग काहीच करता येत नाही.
हं.
जसं आपण लास्ट सेमिनारमध्ये बोललो होतो ना, त्या पद्धतीनं स्मृतिहरण हे सगळ्यात पहिल्यांदा, नंतर मानसिक कच्ची खच्चीकरण हे दुसऱ्यांदा होतं आणि त्याच्यानंतर वाचाशक्तीचं हरण होतं.
हो. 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 खच्चीकरण. हो.
म्हणजे मानसिक, इंग्लिशमध्ये जर बोलायला गेलो आपण, ते नावं सांगते तुम्हाला. वाचाशक्तीचं हरण होतं म्हणजे अर्थबद्ध बोलणे नाही, सुसंगत बोलणे नाही, मी काय बोलते तुम्हाला कळतच नाही.
हं.
त्याच्यानंतर क्रियाशक्तीचं हरण होतं.
हं.
क्रियाशक्तीचं हरण म्हणजे वाटतं की हालचाल वगैरे होत नाही, तसं पण नाही, सेन्सरी लॉसेस सगळे व्हायला सुरुवात होतात.
हं. हं, हं, हं.
आणि मग शेवटी स्वहरण म्हणजे मी काहीच ओळखू शकत नाही, कुठल्याच पद्धतीनं नाही. मग हे जसं होतं तसं या पाच स्टेपमध्ये dementia होतं.
हं. पण एखाद्या पेशंटमध्ये फार
स्मिता, ते ह्यात अजून एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे बरं का.
हां, हां.
म्हणजे आपण बुद्धीने ह्या बाजूने विचार करतोय की हे हे कमी होतं, म्हणजे आमच्या लँग्वेजमध्ये हिपोकॅम्पस ॲब्सॉर्ब होतं, व्हेंट्रिकल्स मोठे होतात, म्हणजे ह्या सगळ्या कॉग्निटिव्ह डिक्लाइन होतं, सेंटर्स ॲब्सॉर्ब होतात.
हां. हं.
त्याच्याबरोबर मानसिकरित्या सुद्धा खूप बदल होत असतात.
हं.
हा, म्हणजे अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, मूड स्विंग्स आहेत. म्हणजे ह्या सगळ्यातून जर मग येतात बिहेवियर चेंजेस, जिथे तुम्ही बघाल की पेशंट खूप असा अग्रेसिव्ह होतो, ॲरोगंट होतो.
आणि चेहराच बदलल्यासारखं होतंय हो.
हो, शंभर टक्के.
त्या व्यक्तीचा चेहराच बदलतो. म्हणजे हीच का ती व्यक्ती असं होतंय.
अगदी बरोबर आहे. अगदी. कारण सगळे फेशियल मसल्स आणि ह्याच्यावरती ॲक्शन होते ना, भावनाहीन चेहरा होतो असा.
म्हणजे बघितलेली हो. हो.
बघितल्यानंतर असं वाटतं की अरे लाईफलेस म्हणतो ना आपण, तर त्या पद्धतीचा फेस होतो.
हां.
म्हणजे हे सगळं आपण जसं बघत जाऊ तसं आपल्याला लक्षात येतं आणि ह्याचा अवेअरनेस असणं खूप महत्वाचं आहे आपल्यासाठी. आता dementia आपल्याला कळलं, त्यातून येणारी लक्षणं कळले, कशामुळे होतं हे पण कळलं आपल्याला.
हो, हो, हो.
म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला बारीक बारीक आपण डिस्कस करत आलेलं आहे.
हो, हो.
आता इन्व्हेस्टिगेशन्समध्ये पण dementia कळतो आपल्याला, right from blood, urine, M R I, C T ह्याच्यामध्ये कळूनच जातं.
खरं.
पण आपला उद्देश dementia ची शास्त्रीय माहिती देण्यासाठी नाही आहे.
हां.
आपला उद्देश ह्याच्यासाठी आहे की स्मिताताई आणि मी मिळून हा जो प्रोजेक्ट करतो ह्याच्यामध्ये की भारतीय लोक जास्त चांगल्या पद्धतीनं अजूनही आत्ता सध्या भारतामध्ये जवळपास एकशे त्रेपन्न मिलियन ज्येष्ठ आहेत. आता ते वीसशे पन्नास पर्यंत तीनशे सत्याऐंशी मिलियन मध्ये dementia ची लोक होणार आहेत. म्हणजे एवढे जर गेले dementia मध्ये तर नुकसान खूप होईल. म्हणून जे काय करायचंय, शारीरिक व्यायाम, बौद्धिक व्यायाम, मानसिक व्यायाम, ह्या सगळ्या गोष्टी, शिवाय ह्याच्यामध्ये पाच स्तर आपण सांगितलेले आहेत, त्या पद्धतीनं ज्येष्ठत्वाला सामोरं जाण्याची तयारी आत्तापासून जर तुम्ही सुरू केलात तर आम्हाला अत्यंत आनंद होईल की आम्ही एक जीव तरी वाचवू शकलो ह्या प्रोसेसमध्ये. Thank you so much.
किती छान, किती छान.
<laughs>
अगदी कल्याणी मॅडम खूप छान माहिती सांगितली आणि आता Clear झाले सगळ्या ज्या शंका होत्या त्या मिटलेल्या आहेत आणि सगळेजण आत्तापासून अगदी व्हिडिओ बघितल्यापासून सगळेजण सुरुवात करतील की आपलं बौद्धिक म्हणजे मेंदूला कामाला लावतील थोडक्यात, जेणेकरून हे पुढचं आपल्याला सगळं टाळायचंय आणि आपल्याला फिट फाईन राहायचंय अगदी शेवटपर्यंत.
Thank you. Okay, नक्की. <laughs>
परत एकदा धन्यवाद कल्याणी Madam, खूप आनंद झाला तुम्हाला भेटून, आधी आनंद होतो आणि आता तुम्ही इतकी छान माहिती सांगितली आणि परत आपण हा व्हिडिओ केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. Thank you. Thank you.